वारंवार तिने ही तक्रार करून सुद्धा महिलांना संरक्षण देण्यापेक्षा महिला खासदारांवर खालच्या पातळीला जाऊन टीका करण्यातच वेळ वाया घालवतात. पण जेव्हा महिलांना संरक्षण देण्याची वेळ येते तेव्हा मात्र मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे हात वर करतात. तिने जून महिन्यात तक्रार केली आणि अधिकाऱ्यांनी एक स्क्रिप्टेड स्क्रिप्टेड असं पत्र तुम्ही बघू शकता, एकदम स्क्रिप्टेड, त्यांचे त्यांची बाजू क्लिअर करण्यासाठी एक महिन्यानंतर त्यांनी पत्र दिलं. पण तिचं वारंवार तक्रारीचे जवळजवळ दोन ते तीन डझन पत्र हे त्यावेळेस पोलीस पोलीस निरीक्ष निरीक्षक असतील, सिव्हिल सर्जन असतील, त्यांना त्यावेळेस देण्यात आले, पण त्याची दखल घेतली नाही. तर ह्यासाठी कोण जबाबदार? आणि मी आदरणीय ह्या राज्याचे गृहमंत्री अथवा मुख्यमंत्री वारंवार तिने ही तक्रार करून सुद्धा महिलांना संरक्षण देण्यापेक्षा महिला खासदारांवर खालच्या पातळीला जाऊन टीका करण्यातच वेळ वाया घालवतात. पण जेव्हा महिलांना संरक्षण देण्याची वेळ येते तेव्हा मात्र मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे हात वर करतात, ज्याच्यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीची पातळी एकदम खालच्या लेवलला आणली आहे. आणि मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे, कारण काही एकच नाही, अनेक असे डॉक्टर्स महिला आहेत ज्यांच्यावर दबाव टाकून, राजकीय दबाव टाकून हे वारंवार चुकीचे रिपोर्ट देण्याची प्रेशर असतं. त्यासोबत इथे काही bjp चे आजी माजी खासदार असतील त्यांचा पण उल्लेख आहे. तर मी तिथे पण विनंती करते सगळ्यांच्या वतीने, खास करून फॅमिलीच्या वतीने, की तिथे पण सखोल चौकशी झाली पाहिजे. सी डी आरच नाही, कारण का राजकीय नेते तर पी एना सारखे फोन करत असतात, पण सी डी आरच नाही, लोकेशन लोकेशन घेऊन, कारण का असं नाही हो की एकाची चूक लपवण्यासाठी किंवा पुरावे दाबून टाकण्यासाठी दुसरं काहीतरी वळण ह्या केसला येऊ, दुसरीची दुसऱ्याची बळी जाईल. आणि म्हणून सगळ्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. पी एसचे लोकेशन आणि सी डी आर्स चेक केले पाहिजेत. आणि ह्याच्या मागे जे तुम्हाला दिसतंय तसं तेवढं नाही आहे, पण ह्या केसला खूप प्रचंड मोठे प्रमाणात अँगल आहे, धागेदोरे खूप आहेत आणि ते सगळे तपासले पाहिजे. त्यासाठी एस आय टी नेमणं गरजेचं आहे. एका महिला वरिष्ठ अधिकारी खाली ही एस आय टी झाली पाहिजे. ह्याच्यात जेवढे इन्व्हॉल्व आहेत, दोघं तिघं नाही आहेत, अजून आहेत, त्यांना सगळ्यांना अरेस्ट झाला पाहिजे, फाशी मिळालीच पाहिजे अशी मागणी ह्या कुटुंबाची आहे. आणि ह्या दोन तीन प्रमुख मागण्या आहेत आणि डिटेलमध्ये चौकशी झाली पाहिजे. कोणाला तरी वाचवण्यासाठी दुसऱ्यांना दुसऱ्यांची बळी नका घेऊ अशी पण असं पण दिसून येतं, कारण का हे सरकार कोणातरी वाचवण्यासाठी कोणत्याही स्तरावर जाण्याची ची शक्यता आहे आणि जाऊ शकतं. की म्हणून आपण एस आय टीची मागणी करतोय, कारण का जे दोषी आहेत तेच तपास करतायत आणि ह्याच्यावरून आढळतंय ते बरेच पुरावे दाब दाबण्याची शक्यता आहे आणि जे आपल्याला दिसतंय, कारण का पी एम रिपोर्ट अजून मिळाला नाहीये, जे खरं दोषी आहेत त्यांना अरेस्ट झालं नाहीये, सी डी आर चेक केले गेले नाही आहेत, ते गेल्यावर त्यांना कळलं की हातावर तिने ते लिहिलेलं, नाही तर ते पण ते पुसून टाकण्याची पण शक्यता होती.
सी तिची जी सुसाईड नोट होती ती मीडियामुळे खरं तर ती बाहेर आली. तर अनेक अजून खूप पुरावे असतील, पण त्याच्यावर आम्ही शंका व्यक्त करतो आणि म्हणून लवकरात लवकर, वेळ घालवला, पुरावे नष्ट केल्यावर एस आय टी स्थापन करून उपयोग नाही, म्हणून लवकरात लवकर ती एस आय टी झाली पाहिजे आणि कोणाला वाचवण्याचा प्रयत्न जर करत असेल सरकार तर ते अजिबात करू नये आणि ट्रान्सपेरंट चौकशी झाली पाहिजे.